ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
अवैध दारू विक्री विरोधात राज्य उत्पादन शुल्क विभागानं विशेष मोहीम हाती घेतली आहे. याचाच भाग म्हणून 3 ऑक्टोबरला राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक सिंधुदुर्ग यांनी सावंतवाडी तालुक्यात मोठी कारवाई करत 16,29,000 रुपयांचा गोवा बनावटीचा मद्यसाठा आणि 2 वाहनं जप्त केली आहेत. भरारी पथकानं सापळा रचून 2 वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये तपासणी केली. या कारवाईत 2 वाहनांमधून मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीचा दारूसाठा हस्तगत करण्यात आला. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये 4,29,000 रुपये किमतीचे गोवा बनावटीच्या विविध ब्रँडचे एकूण 45 बॉक्स मद्यसाठ्याचा समावेश आहे. यासह अवैधरित्या दारूची वाहतूक करण्यासाठी वापरलेली वाहनही जप्त करण्यात आली आहेत, ज्यांची अंदाजित किंमत 12 लाख रुपये आहे. या प्रकरणी सांगली येथील दत्तात्रय भीमराव बंडगर आणि कोल्हापूर येथील गजानन पाटील या 2 संशयित आरोपींविरोधात दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.